किती छान आहे बघा मूर्ती गौतम बुद्ध. हे बघा किती क्यूट वाटतंय ना. तर बघा इकडे हॉटेलमध्ये आले पार्सल घ्यायला. अहो काय दिली ऑर्डर? रोटी पण दिली का?
कुछ मिसिंग है?
हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये.
सर, दो रात पहले जय हमारे सर्वर रूम आया था और सर इस रैक से दो हमारे कुछ हार्ड ड्राइव्स निकाल कर ले गया।
तर बघू शकता मी चाललेली आहे. तर कुठं चालले ते बाहेर तुम्हाला पुढं कळणच. चला तर बघा मी अशी पिशवी वगैरे घेऊन जाते सोबत आणि अशी साडी वगैरे घातली आणि अहो बघा कसे बघते.
सर, उन ड्राइव्स पे फोन इंटरसेप्शन, रिकॉर्डिंग्स और बहुत सारा डेटा था। ये देखिए सर।
आणि रात्रीचं बाहेर एवढा भारी वाटतं ना फिरायला, एवढं भारी वाटतं मला, तो खूपच आवडतं रात्रीचं भारी जायला जायला म्हणजे हा जायलाच. तर हे बघा कसला भारी व्ह्यू आहे, व्ह्यू आहे मस्त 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 आणि एकदम शांत थंड थंड वाटतं गरमीचं बाहेर नाही का थोडंसं. मग आम्ही गेलो नाही का फ्रूटच्या मार्केटमध्ये मस्त असे फ्रूट घ्यायला आणि इकडं हे घेतले पण नाही का मी एक खाऊन बघितलं, त्यात अर्ध्या ह्याच्यामध्ये आळी निघली म्हणून मी म्हटलं आहो ना नको आहो एवढं मेहनतीनं काढलं होतं. खाऊन बघितलं गोड होते पण एक साईडला नाही का गोड होते पण त्याच्यामध्येच एक साईडला आळी निघली म्हणून जास्त पिकलेलं पण मी नको म्हटलं नाही का, मला ना आवडलं पण एक फुकट खाऊन आले.
और माया, सारा क्लीन अप करो, सारे पेपर्स चेक करो। You have to move the data,
आणि मग इकडे घेतले मस्त मस्त Apple.
हर किसी mail account, WhatsApp, Facebook, Twitter, Roblox.
माझे पप्पा असतात ना, पप्पा आणतात पण आता पप्पा लय दिवस झाला आलेच नाही, आणले होते ते संपले. आणि आहो पण आणतात फळं, पण आज खूप सगळे संपले म्हणून आज गेलो फळ बाजार करायला.
School girlfriend phone है कहाँ है? सर, उसका भी फोन ऑफ है, वो भी गायब है। दीदी वो यही है।
तिकडे घेतले एक किलो द्राक्ष, एक किलो ॲपल. आणि मग इकडून येता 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 बघा गेलो हॉटेलमध्ये. तर हे बघा मस्त आमच्यासाठी असं कार्पेट बिछवलेलं होतं, इकडं भाजी ठेवली. आणि हे बघा इकडं समृद्धी हॉटेल मस्त आहे. इकडं बड्डे कोणाचा तरी सेलिब्रेट होत होता. आम्ही काय फुकट नाही बाबा खायला जाते, तर हॉटेल आहे तिथून आम्ही घेतली होती भाजी पार्सल. तर इकडं गौतम बुद्ध ते किती भारी आहेत नाही का, असं मस्त मस्त वाटत होतं शांत एकदम असं हॉटेल आहे. तिथून आम्ही अशी भाजी मागवली. हे बघा कसं वाटतं एकदम क्यूट वाटतं ना. हो तिकडं ऑर्डर देत होते, मग मी विचारलं तर तुम्हाला स्टार्टिंगला तर समजलंच असेल. मग असं पार्सल आहे बघा इकडं ची तुम्हाला नेपाळी लोक दाखवते. हे बघा मग इकडे नेपाळीच आहेत सगळे नाही का असे. मग मस्त मस्त ऑर्डर दिली आणि बघा इकडं मस्त असा व्ह्यू होता आणि अशी मस्त मी आहो थांबलो पार्सलची वाट बघत. आणि मी जरा असं पदर नाही का संस्कारी भाऊ बनले <laughs> पण मी नाहीये. आणि मग अशी मस्त भाजी घेतली. हे बघा तिकडं बड्डे होता, ते लोक ते सेलिब्रेशन चालू होतं. भाजी घेऊन आलो मस्त असं घरी. हे बघा असं व्हेज पनीर आणि कोल्हापुरी मसाला मिक्स व्हेज भाजी अशी मस्त आणली होती. अशी काकडी बटॅटो. आणि माझं सगळं संपलं होतं माहिती आहे का. मॉर्निंगला खायला मला काहीच नाही होतं म्हणून मी आणलं. मी रोज मॉर्निंगला ॲपल वगैरे खाते, तेच नाही होतं. बघा माझ्या पुरीला सांगितलं होतं भात बनवून ठेव मी येते, तोपर्यंत तिनं भात बनवला. आणि आम्ही मस्त अशा घरी येऊन चपात्या बनवल्या आहे. बघू शकता अशा मस्त मस्त चपात्या केल्या मी. आणि असं मस्त मस्त जेवलं. बघा कसली भारी होत्या दोन भाज्या, एकच नंबर. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला, आम्ही जेवण करतो असं मस्त एन्जॉय.
टी व्ही बघत बघत भारी वाटतं असं फॅमिली टाईम. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून आणि या भाजी खायला. तर आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.